आपल्या प्रत्येक घरामध्ये गहू आणि तांदूळ हा नियमितपणे आणि खूप मोठ्या प्रमाणावर खाल्ला जात आहे. पण आता वेळ आली आहे धान्य बदलण्याची. होय, अगदी बरोबर ऐकताय की आता वेळ आली आहे खरोखरच आपलं धान्य बदलण्याची, गहू आणि तांदूळ यांना आपल्या घरामधनं हद्दपार करण्याची. आता मी तुम्हाला इथून पुढे गहू आणि तांदूळ विषयी जी माहिती सांगणार आहे कदाचित ती ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणार आहे. गहू आणि तांदूळाच्या नियमित सेवनामुळे कसे गंभीर आजार आपल्याला त्या ठिकाणी होत आहेत, का त्या ठिकाणी हॉस्पिटलच्या भरत्या आपल्याला नेहमी करावं लागत आहे, हे याची माहिती ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल, पण अगदी प्रूफ सहित मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, गहू आणि तांदूळाच्या नियमित सेवनामुळे आज दहा पैकी सात ते आठ जणांना जे कॉमन आजार सापडतात, उदाहरणार्थ डायबिटीज, उच्च रक्तदाब, हृदयरोग, कॅन्सर, किडनीचे आजार, आतड्यांचे आजार, ब्रेन ट्यूमर इत्यादी हे होतात गहू आणि तांदूळाच्या नियमित सेवनामुळे. आता कदाचित तुम्ही म्हणाल की गहू आणि तांदूळ हे फार पूर्वीपासून आपण खात आहोत, आमच्या वडिलांनी खाल्लं होतं, आमच्या आजोबांनी खाल्लं होतं, आमच्या सर्वच त्या ठिकाणी पूर्ण पिढीपार चालत आलेलं आहे आणि त्यांनी आताच कसे आजार वाढायला लागलेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काय जुनं धान्य नाही, हे आत्ता शंभर एक वर्षापूर्वीचं त्या ठिकाणी धान्य आहे. त्याआधी आपले जे काय पूर्वज होते ते पाच हजार वर्षापासून फार वेगळ्या प्रकारचे धान्य खात होते आणि ज्यामुळे कदाचित ती लोकं जास्त काळ जगतही होती आणि अगदी निरोगीसुद्धा राहत होती. मग कोणतं असं धान्य खायला पाहिजे, काय पर्याय आहेत गहू आणि तांदूळला की ज्याच्यामुळे तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढेल, तुम्हाला कोणतेही आजार होणार नाही, तुम्ही कायम निरोगी राहाल आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आजारी पडला असाल तर या धान्यांमुळे तुमचे आजारसुद्धा बरे होऊ शकतात. तर त्याकरताच व्हिडिओमध्ये आज पाच ते सहा असे धान्य तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत की जे पृथ्वी तलावर एका सुपर फूडपेक्षाही जास्त चमत्कारी आहेत. हे जे काही धान्य आहेत हे धान्य नवीन मी याला म्हणणार नाही, कारण की पाच हजार वर्षापासून आपले पूर्वज याला खात होते, पण सरकारच्या काही धोरणामुळे जो दुष्काळ अन्नाचा पडला होता त्या काळात जी काही धोरणं बदलले गेले, हरित क्रांती झाली, त्यामुळे आज गहू आणि तांदूळाचं उत्पादन वाढवण्यात आलं. ते त्या काळी गरजेचं होतं, पण आता काळ आता आहार बदलण्याची गरज आलेली आहे. तर त्यामुळे हे पाच धान्य जर तुम्ही आहारात ठेवले तर तुमची रोगप्रतिकारक क्षमता जबरदस्त रीतीने वाढू शकेल. तुमच्या जे काही हृदयरोग असतील किंवा इतर डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, सर्वच प्रकारचे जे कॉमन आजार आज वाढलेले आहे, अगदी लठ्ठपणासुद्धा असेल तर तो सुद्धा कायमस्वरूपी तुम्हाला होण्याचा प्रश्नच येणार नाही. आणि एवढं सगळं सोडा तर कोणताही आजार बरं करण्याची सुद्धा क्षमता या धान्यांमध्ये आहे. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नुसती धान्याची नावे सांगणार नाही, तर त्याच्या मागची सायंटिफिक माहिती सुद्धा सांगणार आहेत की ज्यामुळे तुम्हाला समजेल की गहू आणि तांदूळानं नेमकं शरीरामध्ये जाऊन असं काय होतं की ज्यामुळे आजार उद्भवतात आणि नवीन जे धान्य आपल्याला आहारात घ्यायचे आहे त्यांनी असं काय वेगळं होतं की ज्याने झालेला आजारसुद्धा बरा होतो. तर त्यामुळे अगदी लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की मित्रांनो प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत हा व्हिडिओ आहे आणि फार रिसर्च करून हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे. त्यामुळे लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.
जगातले सगळ्यात पॉवरफुल धान्याविषयी माहिती देतो की जे जर तुम्ही आहारात घेतले तर कुठलाच रोग व्हायचा प्रश्नच नाही, झालेला रोगसुद्धा बरा होईल आणि कदाचित तुम्ही कायमस्वरूपी रोगमुक्त मुक्त राहू शकता, दवाखान्यात जाण्याची सुद्धा गरज येणार नाही. आता कोणतं धान्य आहारात घेतल्याने तुम्ही आजारापासून मुक्त राहाल किंवा अगदी चमत्कारिक फायदे तुम्हाला मिळतील ही माहिती घेण्याआधी पृथ्वीवर जेवढे काही धान्य उगवतात त्याचे प्रमुख तीन प्रकार कोणते व त्याचे ते खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावर त्याचे काय परिणाम होतं हे जाणून घेणं अगदी गरजेचं आहे. म्हणजेच पूर्ण जे काही धान्य आहेत, मग गहू, बाजरी, ज्वारी किंवा इतरही जे धान्य तुम्हाला ज्ञात आहेत तर त्याचे प्रामुख्याने तीनच मुख्य प्रकार पडतात. जर हे प्रकार समजले, प्रकार जर ओळखता आला, कोणतं धान्य कोणत्या प्रकारात मोडतं हे जर समजलं तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही शंभर प्रकारच्या आजारांपासून दूर राहणार आहात. त्यामुळे जाणून घेऊया धान्याचे प्रमुख तीन प्रकार, त्यांचा आपल्या बॉडीवर होणारा परिणाम आणि त्यानंतर पाच कोणते धान्य की जे तुम्ही लगेचच्या लगेच आहारामध्ये त्याचा समावेश करायला पाहिजे. तर धान्याचे प्रमुख तीन प्रकार पडतात. एक असतं निगेटिव्ह ग्रेन, न्यूट्रल ग्रेन आणि पॉझिटिव्ह ग्रेन. आता आता निगेटिव्ह ग्रेन्स किंवा निगेटिव्ह प्रकारातले धान्य म्हणजे नेमकं काय, त्याचे आपल्या शरीरावर असे काय परिणाम होतात. आता निगेटिव्ह प्रकारात मोडणारी जी काय सर्व धान्य असतात ती शरीराला फार म्हणजे फार घातक असतात. जे तुमच्या निरोगी शरीर जरी असलं तरी त्यामध्ये आजार वाढवण्याचं काम करतात. ब्लड प्रेशर, कोलेस्टेरॉल, तुमचं डायबिटीज असू द्या, किडनीचे आजार असू द्या, सर्व प्रकारचे आजार होतात या निगेटिव्ह प्रकारच्या धान्यामुळे. हे त्याचबरोबर हे तुमचं वजन वाढवण्यास सुद्धा चांगलीच मदत करत असतात. त्यानंतर आता दुसरं धान्य असतं न्यूट्रल धान्य किंवा ज्याला न्यूट्रल ग्रेन्स असं म्हणतात. आता या प्रकारात मोडणारी जी काय धान्य असतात तर ती एका प्रकारे शरीराला ठीकठाक असतात, चांगली नाही पण ठीक असतात. म्हणजे याचं होतं काय, जर एखाद्या निरोगी माणसाने न्यूट्रल प्रकारातली धान्य जर खाल्ली तर तो निरोगी राहतो, पण जर आजारी माणसाने ही जर खाल्ली तर तो आजारीत राहतो. म्हणजे यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आजार बरे करण्याची क्षमता नसते, आहे ती शरीराची जी स्थिती आहे ती लावून धरण्याची त्यांच्याकडे एक क्षमता असते. त्यामुळे शरीराला याच्यामधून फारसा काय फायदा होत नाही. आता तिसरा प्रकार, याच प्रकारातले धान्य आम्ही तुम्हाला खायला सांगणार आहेत, पण का सांगणार आहे त्याआधी या तिसऱ्या प्रकाराची माहिती थोडीशी जाणून घ्या. तिसरा प्रकार असतो पॉझिटिव्ह धान्य किंवा पॉझिटिव्ह ग्रेन्स. आता ही धान्य जी असतात ही जगातली सगळ्यात शक्तिशाली आणि पॉवरफुल धान्य असतात, कारण की याच्यामध्ये अशी एक विशेष ताकद असते की तुमची जर तब्येत ठीक नसेल आणि तुम्ही जर या धान्याचं जर ग्रहण केलं, सेवन केलं तर तुमचा आजार बरे करण्याची ताकद या धान्यामध्ये असते. तसेच या धान्यामध्ये प्रोटीन आणि आयरनचा सगळ्यात प्युअरमधला प्रकार असतो. म्हणजे या धान्यात प्रोटीन आणि जे काय लोह आहे याचं सगळ्यात प्युअर फॉर्म सापडत असतो.
याबरोबर त्याच्यात मेटोनाइन आणि लायझिन जे शरीरातील जे काय स्किन संबंधी आजार आहे किंवा त्वचेच्या संबंधित जे आजार आहे ते रोखणारे काही केमिकल असतात, ज्यामुळे आयुष्यभर त्वचेमध्ये तजेलदार राहतो. त्याचबरोबर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, कॅल्शियमसुद्धा जबरदस्त असतं. यातल्या धान्यातले एक दोन धान्य असे आहेत की ज्याच्यात दुधापेक्षा तीन पट कॅल्शियमसुद्धा असतं. हे धान्य खाल्ल्याने तुमचे रक्त असेल, तुमची त्वचा असतील, हाडे असतील किंवा मेंदू असेल तर सर्वच प्रकारचा बेनिफिट याच्या माध्यमातून भेटत असतो. मग आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की मग हे सगळे प्रकार तर झाले, याचा शरीरावर होणारा परिणाम बी समजून घेतला, मग नेमकं कोणते धान्य बसतात, निगेटिव्हमध्ये कोणते, पॉझिटिव्हमध्ये कुठले, न्यूट्रलमध्ये कुठले? तर धान्य कुठलेही कोणत्याही प्रकारात बसू शकतात, तर ते ठरतं त्याच्यामधल्या कंटेंटमध्ये किंवा जे धान्य आपण घेणार आहोत. उदाहरणार्थ गहू घेतलं तर गव्हामध्ये नेमकं काय काय असतं, किती कार्बोहायड्रेट असतात, किती फायबर, किती पोटॅशियम, किती लोह, किती काय, तर याच्यावरनं ठरतं ते धान्य पॉझिटिव्ह ग्रेनमध्ये जाईल, निगेटिव्हमध्ये जाईल की न्यूट्रलमध्ये जाईल. मग त्यासाठी एक सोपा त्या ठिकाणी एक सूत्र आहे. कुठलंही धान्य घ्या, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट किती ग्रॅम असतात त्याला भागिले फायबर जर केलं तर याचं गुणोत्तर जर नऊपेक्षा कमी आलं तर ते जे काय ग्रेन असतात, ते जे धान्य असतं ते असतं पॉझिटिव्ह धान्य. आता तुम्ही गुगलला जाऊन उदाहरणार्थ आपण गहू घेऊया, गव्हाची जर त्या ठिकाणी जर न्यूट्रिशन व्हॅल्यू जर असं सर्च केलं तर त्यामध्ये तुम्हाला सापडेल गव्हामध्ये कार्ब पंच्याहत्तर पॉईंट सहा आणि फायबर जवळपास दोन ते तीन ग्रॅमच्या आसपास असतात. मग असा जर हिशोब दिला तर गहू हा आपल्याला त्या ठिकाणी निगेटिव्हमध्ये सापडत असतो. मग आता आपण पॉझिटिव्हमध्ये नेमकं कोणते धान्य येतात जे आपल्याला आहारात समावेश करायचे आहे ते आता जाणून घेण्याकडे त्या ठिकाणी वळत आहोत. पण त्याआधी या पॉझिटिव्ह धान्यामध्ये काय अशी गोष्ट असते की जी तुम्हाला आजारापासून त्या ठिकाणी वाचवते, कुठले आजार होऊ देत नाही, कायम निरोगी ठेवते, त्या ती थोडंसं समजून घेऊया. कारण की रक्तामध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या शरीरात पाच लिटर रक्त असतं. या पाच लिटर रक्तामध्ये पाच ग्रॅम साखर ही त्या ठिकाणी आवश्यक असते. म्हणजे जास्तीत जास्त पाच ग्रॅम साखर ही कधी उपलब्ध असली तरी चांगलं असतं. आता पाच ग्रॅम साखर म्हणजे एक आपला छोटासा चमचा. पण बऱ्याच वेळा होतं काय की जर जास्त प्रमाणात साखर जर गेली तर हे रक्त घट्ट व्हायला सुरुवात होतं आणि रक्त घट्ट झाल्यामुळे होतं काय की रक्ताचं काम काय आहे, पेशींना ऑक्सिजन पोहोचवणं आणि त्याच्यापासून कार्बन डायऑक्साईड बाहेर घेऊन येणं. पण हे घट्ट झाल्यामुळे तो कार्बन डायऑक्साईड रिटर्न पोहोचत नाही, तो दबून बसतो. त्यामुळे शरीरामध्ये विशिष्ट प्रकारचा कचरा साचतो आणि डायबिटीज, कोलेस्ट्रॉल वगैरे अशा गोष्टी व्हायला सुरुवात होतात आणि मोठे रोगसुद्धा याच्यामुळे होत असतात. पण हे जे काय पॉझिटिव्ह ग्रेन आहेत यांचा फायदा फार चांगला आहे. ते काय करतात की यांच्यामध्ये एक तर फायबर भरपूर प्रमाणात असतं आणि साखरेचं प्रमाण थोडंसं कमी असतं. मग काय होतं, हे खाल्ल्याने शरीरात साखर तर सोडतात पण फार हळूहळू सोडतात, थोड्या थोड्या प्रमाणात सोडतात. म्हणजे एकदा दोन तीन ग्रॅम सोडली तर एक तासाभराने दोन तीन ग्रॅम, त्यानंतर पुन्हा एक तासाने दोन दोन तीन ग्रॅम, तर असं आठ तास हे साखर सोडतात पण हळूहळू सोडतात. त्यामुळे शरीरावर अतिरिक्त साखरेचा ताण येत नाही, रक्तामध्ये साखरेचा पूर येत नाही, त्यामुळे रक्त घट्ट होण्याचा प्रश्न येत नाही आणि पुढे होणारे आजारांचा तर प्रश्नच येत नाही. उलट पक्षी तांदूळ आणि गव्हाच्या बाबतीत असं होतं, जास्तीत जास्त तांदूळाच्या बाबतीत तर असं होतं की अगदी प्रचंड पूरच त्या ठिकाणी श त्या रक्तामध्ये साखरेचा येऊन जातो आणि हळूहळू सर्व आजारांना आमंत्रण भेटायला सुरुवात होत असते.
चला तर आता पाहूयात की सगळ्यात आधी पाहूयात निगेटिव्ह प्रकारातले ग्रेन किंवा निगेटिव्ह धान्य कुठले असतात की ज्याने शरीराला सगळ्यात मोठा अपाय होतो. तर त्यात दोनच आहेत, गहू आणि तांदूळ. आता गहूचा शंभर ग्रॅममध्ये, शंभर ग्रॅम पिठात जर तुम्ही पाहिलं तर बहात्तर ग्रॅम हे कार्बोहायड्रेट असतात आणि एक दोन तीन ग्रॅम फायबर असतात. तर याचा कार्बोहायड्रेट टू फायबर इतका रेशो त्रेसष्ट येतो, त्यामुळे हे निगेटिव्हमध्ये मोडतात. तांदूळाचा हा रेशो तीनशे पंच्याण्णव येतो, त्यामुळे तांदूळ आणि गहू हे निगेटिव्ह प्रकारात मोडत असतात. मग आता न्यूट्रल प्रकारामध्ये कुठले धान्य मोडतात? तर न्यूट्रलमध्ये बाजरी, ज्वारी, देशी मका, नाचणी जिला रागी म्हणतात किंवा देशी प्रकारची मका, तर अशा चार पाच प्रकारच्या त्या ठिकाणी जे काय मिलेट्स आहेत, जे मिलेट्स म्हणून ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं ते मोडतात. कारण की यांचा जो काय कार्बन, कार्बोहायड्रेट टू जो काय रेशो आहे फायबरचा तो वीस पॉईंट एकोणावीस ते छप्पन्न पॉईंट एक्क्याण्णवच्या आसपास आहे. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचे जे पॉझिटिव्ह धान्य आहे तर ते पाहूयात. त्याच्यामध्ये फॉक्सटेल मिलेट म्हणजे याला राळं म्हणतात, त्यानंतर कोडो मिलेट ज्याला कोदरा, त्यानंतर बाम यार्ड मिलेट्स आणि असे विविध चार ते पाच त्या ठिकाणी मिलेट्स येतात जे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या मिलेट्समध्ये कार्बोहायड्रेट टू फायबर रेशो पाच पॉईंट पंच्याहत्तर ते सात पॉईंट सत्तावन्न याच्यामध्ये असतो, त्यामुळे हे जगातले सगळ्यात चांगले सुपरफूड असतात. आता तुम्ही म्हणाल हे कुठून खरेदी करायचे, तर आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या मिलेट्सपैकी बाजरी, ज्वारी, नाचणी, राळा वगैरे हे जे काय आहे ते आपल्याकडे भेटत असतात. पण या व्यतिरिक्त तुम्हाला कोडो मिलेट, बाम यार मिलेट्स किंवा हे जे असे विविध प्रकारचे मिलेट्स आहे ते घेण्यासाठी तुम्ही अनपॉलिश्ड मिलेट म्हणून गुगलला सर्च करू शकता आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टवरनं हे परचेससुद्धा करू शकतात. तर ही होती मित्रांनो जगातल्या सगळ्यात चांगल्या धान्यांविषयी माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.